लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. आज आपण आहोत पिंपळवंडी या गावामध्ये. या गावामध्ये आज आपण ज्यांच्याकडे आलोय ते विधानसभा मतदारसंघाचे जुन्नर तालुक्याचे संपर्क प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. त्यात दिलीप बाम्हणे, तुमच्या या ठिकाणी Shivner Primeमध्ये स्वागत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी लोकसभेच्या निमित्तानं तुमच्याकडं ही मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. मला तुमचे विचार लोकसभेसंदर्भात आणि तालुक्यातले असणारे संपूर्ण विचारसरणी, या सरणीवरती तुम्हाला पहिलाच प्रश्न विचारायचा आहे.
बरोबर. हं,
एकंदरीत तालुक्याची भूमिका म्हणून आणि लोकसभेची भूमिका म्हणून जे काही शिवसैनिक आहेत, जे शिवसैनिक शिवसेना सोडून इतर पक्षांमध्ये गेले, त्यावेळेस संपर्क प्रमुख तुमची भूमिका काय होती?
हं. इतर पक्षामध्ये गेले हा मुद्दा तेवढा काही रास्त नाही. म्हणजे इतर पक्ष इतर पक्ष म्हणजे पक्षातले जे शिवसैनिक आहेत, म्हणजे तालुक्यातले जे शिवसेनेचे शिवसैनिक आहेत ते पक्षातच आहेत आणि पक्षामध्येच ते आत्ता पण कार्यरत आहेत.
हम्म.
तर शिवसेना कसं आहे, शिवसेना हे चार अक्षरं जी आहेत, एकदा त्याची बांधिलकी असली की शिवसेनेमध्ये ती लोकं सहजासहजी सोडत नाहीत, म्हणजे शिवसेना पक्षाला सोडत नाहीत.
हम्म.
तर तालुक्यामधले मला तरी असं जाणवत नाही, ज्यावेळेला मी पूर्ण तालुका फिरतोय, पूर्ण गाव वस्त्या किंवा वाडी वस्ती फिरतोय, त्यावेळेला जी जुन्नर तालुक्यामधले जे जिल्हा परिषद गट आहेत, पंचायत समिती आहेत, त्याच्यातली जी आहे जुन्नर शहर आहे, त्याच्यातले जे शिवसैनिक आहे आजही शिवसेनेबरोबर आहेत आणि शिवसेनेबरोबरच ते काम करतायत.
हम्म.
तरी आता काही तुरळक असतील, विचारांनी असतील, जे विचार काहींचे असतील तोकडे विचार, ते एखाद्या वेळेला इकडे तिकडे होत असतील, परंतु मला तरी असं जाणवलं नाही.
हम्म.
सगळे शिव शिवसेनेचे शिवसैनिक आजही तालुक्यातल्या शिवसेने
मध्यंतरी बेल्ह्यामधून एक व्यक्ती होते, ते राष्ट्रवादीमध्ये गेले, किंवा मधुकरप्पा काजळे असतील ते राष्ट्रवादीमध्ये गेले असेल, किंवा तुमच्याच विभागामध्ये नेताजी दादा डोके असतील हे भाजपमध्ये गेले होते काही दिवसांपूर्वी आणि आता राष्ट्रवादीच्या वाटेवरती आहे अशी चर्चा आहे, त्याबद्दल काय वाटतं?
हं, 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 बरोबर. मधुकर काजळेंबद्दल बोललं गेलं तर ते जुन्नर शहरामध्ये ज्या वेळेला त्यांना नगराध्यक्षपदाची तिकीट दिली गेली नाही आणि ते नाराजी म्हणून ते अलिप्त आहेत, पण ते कुठल्या अजूनही पक्षात गेलेत असं मला वाटत नाही मधुकर काजळे.
हम्म.
आणि नेताजी दादा डोक्यांचा विषय गेला तर ते आमच्या व्यासपीठावर आज आहेत. कुठे म्हणजे मला नाही वाटत राष्ट्रवादीच्या याच्यावरती आजही मी मी कितीतरी कार्यक्रम याच्यामध्ये ज्या वेळेला आलो तालुक्यामध्ये, ज्या वेळेला दादांचा आढळराव दादांचा जो प्रचार आहे त्या प्रचारात ते सामील आहेत.
हा पण एक मुद्दा झाला की असणाऱ्या नेतादादांचा तो प्रश्न झाला, ते आहेत की नाहीत हा चर्चेचा विषय नाही आहे, पण तरी पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की दबक्या आवाजामध्ये चर्चा चालू आहे, ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल, दिलीप बाम्हणे नावाची व्यक्ती ही तालुक्यामध्ये येते आणि त्यानंतर गायब होते अशी चर्चा आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हां हां. हे म्हणजे आता काय माहिती आहे ना, पक्षाचं ज्यावेळेला काम करत असेल त्यावेळेला असं काही गवगवा करायचा नसतो.
की संपर्क प्रमुख येतो कधी हे करतो, तो त्याच्या पद्धतीने काम करत असतो. फक्त कसं आहे, लोकांमध्ये ज्यावेळेला कधी दिसतं की निवडणुकीचं ज्यावेळेला वारं चालू असतं त्यावेळेला ते दिसतं लोकांना की बाबा हा माणूस आहे. पण बाकीच्या वेळेला मी माझे पक्ष संघटना तालुका प्रमुख असतील किंवा उपतालुका प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील किंवा इथले शाखा प्रमुख असतील, शिव पक्षाचा जो आदेश असतो तो नेहमी करत असतो. माझं नेहमी वरती जे काय आमचं सेनाभवनवरनं आम्हाला रिपोर्टिंग करावं लागतं त्या पद्धतीने मी सेनाभवन आणि मातोश्रीला रिपोर्टिंग करत असतो.
ही एक भूमिका झाली. पण आता तालुक्यामधून आपले साधारणतः तीन उमेदवार आहेत.
हां. हं.
एक डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, एक जमीर कागदी आहेत आणि ह्याच विभागातले असणारे सरपंच पिंपळवंडी विभागातले बारा वाड्या आणि तेरावा गाव सोमनाथ माळी हे लोकसभेला निवडणुकीला लढतायत.
हं. हो. हं. सोमनाथ माळी. हं.
तुमची भूमिका काय असेल?
ते कसं आहे, आता खऱ्या अर्थाने जी लढत चालू आहे ती दोनच महत्त्वाचे उमेदवार म्हणजे शिवसेना पक्षातून सन्माननीय खासदार आढळराव पाटील दादा आणि कलाकार म्हणून जे आलेत ते अमोल कोल्हे.
हम्म. हम्म.
बाकी हे जे आहेत ते त्यांनी आपलं म्हणजे कसं आहे की त्या पक्षाने त्यांना एक करून म्हणजे जमीर कागदी असतील किंवा सोमनाथ माळी असतील यांना त्यांनी म्हणजे काय असं काही त्यांनी ध्येय धोरणं घेऊन आलेलं नाही.
हम्म. मग
एक जज पक्षाने सांगितलं म्हणून कुठेतरी आपलं नाव लोकसभा निवडणूक लढवायची म्हणून ते आलेले आहेत. ते काय जिंकण्यासाठी आणि हे करण्यासाठी आलेले नाहीत आणि त्यांच्यामुळे काय एवढं मतपरिवर्तन होईल असं मला काही वाटत नाही.
आम्ही दोन तीन ठिकाणी मुलाखती घेतल्या, त्या मुलाखतींमध्ये ह्या व्यक्तींबद्दल चर्चा झाली.
हां. हां.
चर्चा झाल्याच्या नंतर जमीर कागदी आहेत ते ज्यावेळेस नगरसेवक म्हणून निवडून आले त्यावेळेस आपला माणूस आपली आघाडी शरददादा सोनवणे आणि सोमनाथ माळी आहेत जे असणारे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या गावच्या जवळचे असणारे जे गाव आहे त्या गावचे असणारे सरपंच आहेत, ते संपर्कामध्ये आहेत आणि त्या विभागामधून तुम्ही संपर्क म्हणून काम करताय.
हं. हं.
मग मला एक सांगा की ही दोन व्यक्ती जी उभी आहेत ही कोणती विचारसरणीची व्यक्ती आहेत?
हं.
एकतर शिवसेना की राष्ट्रवादी?
आता जमीर म्हणजे आपला आघाडी आणि आपला माणूस आपला आघाडी ही ज्यावेळेला त्याच्यातून होते, परंतु आत्ता त्यावेळेला ती ती थोडी मतभिन्नता होती.
हां, हो. हम्म.
ज्या वेळेला ती आपला आघाडी आणि आपला माणूस ज्यावेळेला पंचायत समिती म्हणजे ची इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समितीची झाली त्यावेळेला थोडासा तो होता.
हम्म.
परंतु आता सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे ज्यावेळेला ह्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे तर त्याच्यामध्ये आता ह्या लोकांची द्विधा मनस्थिती असायला नको असं मला वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु कुठल्या बेसवरती त्यांनी ती निवडणूक लढवतात ते त्यांचं त्यांना माहिती, याचं एवढं डिटेल्स काही सांगता येणार नाही. पर
मग अमोल कोल्हेंबद्दल काय वाटतं?
अमोल कोल्हेंचं आता सगळीकडे तुम्ही सगळ्या माध्यमातून तुम्ही अमोल कोल्हेंबद्दल ऐकत असाल तर अमोल कोल्हे हे एकतर नामवंत असे कलाकार आहेत, संभाजी मालिका भूमिका करणारे ते कलावंत आहेत.
हं.
त्या भूमिकेतून ते काम करत असताना त्यांना ज्या वेळेला काही त्यांची वैयक्तिक कारणं असतील शिवसेना सोडण्यामागची, परंतु शिवसेना पक्षात असताना त्यांना जो मान सन्मान पक्षाने दिला, सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी दिला, हे सगळं करत असताना काही छोट्याशा मतभिन्नतेवरती त्यांनी एवढं मोठं शिव म्हणजे भगवा सोडून ते आज राष्ट्रवादी या पक्षामध्ये त्यांनी केलं, ते वैयक्तिक स्वार्थासाठी गेलेले आहेत.
हं. हं. हं.
फक्त त्यांचा वैयक्तिक स्वार्थ काहीतरी असेल, त्या वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी हा पक्ष सोडलेला आहे.
एका बाजूला अमोल कोल्हे हे उपनेते म्हणून काम करत होते.
हम्म.
आपल्या तालुक्यामध्ये तुम्ही संपर्क प्रमुख होता. मग अमोल कोल्हेंची भूमिका, त्यांचा असा राजकीय प्रवास, यामध्ये शिवसेनेचं चुकलं की अमोल कोल्हेंचं चुकलं?
याच्यात डेफिनेटली अमोल कोल्हेंचं चुकलेलं आहे.
काय?
अमोल कोल्हेंचं हे चुकलेलं आहे की त्यांनी, मी ज्या वेळेला इथे संपर्क नेता म्हणून काम करत होतो, संपर्क प्रमुख म्हणून काम करत होतो, त्यावेळेला अमोल कोल्हेंचं आत्ता ते म्हणतात मी शिरूर लोकसभा आणि हे ते मी नारंगावचा वगैरे वगैरे, पण मला कधी आढळलं नाही तो माणूस की इथलं कधी आहे किंवा सेना भवनला आम्ही ज्या वेळेला काही वेळेला वैयक्तिक भेटलो असेल किंवा पक्षांतर्गत हे झालं असेल तर त्यांचं ते म्हणजे तिकडे जे भोसरीला राहत होते किंवा मुंबई ठिकाणी त्यांचं होतं, इकडचा काही संपर्क नव्हता त्यांचा.
हं. हं.
आणि हे माझ्या मते फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी पक्ष सोडलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जी केलेली आहे ती माझ्या मते येत्या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांना ती चूक नक्की त्यांची जाणवणार आहे त्यांना.
हं. पूर्वी अमोल कोल्हे मनसेतून काम करत होते, त्या अगोदर संभाजी ब्रिगेड, अशा काही भूमिका त्यांनी केल्या असं लोक म्हणतायत सगळी काय.
बरोबर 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 बरोबर.
नंतर सेना, नंतर राष्ट्रवादी. भविष्यात जर अमोल कोल्हे पुन्हा शिवसेनेत आले तर तुमची भूमिका काय असेल?
तो पक्षप्रमुखांचा निर्णय नाही.
संपर्क प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय असेल?
संपर्क प्रमुख म्हणून कसं असतं की आम्हाला पण संपर्क प्रमुख काम करा, आम्ही पक्षाचे शिवसेना पक्षाचे नियम पाळणारे बाळासाहेबांचे सैनिक आहोत, त्याच्यामुळे पक्ष आदेश जो असतो ते पाळणारे आहोत.
हं.
याच्यासाठी वरिष्ठ जे आहेत आमचे पक्षनेते म्हणजे उद्धव साहेब असतील किंवा व नेते असतील आमचे, याच्यावरती ते योग्य तो निर्णय घेतील त्यांना जर परत शिवसेना पक्षात यायचं असेल तर.
हं. हं.
आणि त्यावेळेला त्यांनी आमच्याबरोबर जी भूमिका आहे त्याच्यामुळे, आणि असे बऱ्याच वेळा होतं ना पक्षामध्ये गेलेली लोकं परत काही चुका जर त्यांनी पक्ष मोठ्या मनाचा पक्ष आहे, उद्या माफ पण करून त्यांना परत पक्षात घेईल, असं नाही की त्यांना याच्यात हे करेल म्हणून.
हं. ही एक भूमिका झाली. शिवाजी आढळराव पाटील एका बाजूला आहेत, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. मध्यंतरी विषय निघाला होता जातीचा. त्या जातीच्या विषयावरून तुम्हाला काय वाटतं, जातीचं राजकारण कोण करते? राष्ट्रवादी करते की शिवसेना करते?
जातीचं बघा, मी ज्यावेळेला ह्या घटनेचा मी साक्षीदार आहे, ज्यावेळेला मातोश्रीवरती पत्रकारांनी मी त्याच्यात तुम्ही त्या क्लिप जर बघितलं असेल तर
हं. हं.
आढळराव दादांच्या बाजूला माझा मी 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 आहे.
मी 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 पाहिले मी पाहिले. हो, मी पाहिले.
त्यावेळेला पक्ष ज्यावेळेला ते जे पत्रकार होते किंवा सगळे होते मीडियाची लोक, त्यांनी दादांना विचारलं, एक आम्ही मराठा उमेदवार तुमच्या विरोधात राष्ट्रवादीने उभा केलेला आहे, एक मराठा उमेदवार यांनी जात कोणी काढली, पहिली मीडियावाल्यांनी काढली की मराठा.
हं. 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 हं.
मग दादा त्यावेळेला काय म्हणाले, तो मराठा नाही तो माळी आहे, एवढाच फक्त. त्याच्यात त्याच्या जातीचा काय विषय, त्यांनी फक्त मराठा हा शब्दावर जी जोर मारला आणि त्यावेळेला दादा म्हणाले मराठा नाही ते माळी आहेत म्हणून.
ती एक भूमिका झाली. दादाने सांगितले ते माळी आहेत, मराठा नाही आहेत.
हम्म.
पण अमोल कोल्हे आता सांगतात की मी मावळा आहे. ह्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आज आज शिवजन्मभूमीमध्ये जे राहतात ते शिव शिवरायांचे मावळे आहेत ना, मग ते ते म्हणत असतील मी मावळा आहे तर सगळेच.
हं.
आज मी पण म्हणतो ना, मी आज या शिवजन्म जन्मभूमीचा पुत्र आहे तर मी मावळाच आहे ना.
मला प्रश्न विचारायचा तुम्हाला या संदर्भात. आता शिवाजी महाराजांचा विषय निघाला. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आपल्या इथे वढू बुद्रुक या ठिकाणी असणारं संभाजी महाराजांचं स्मृतिस्थान आपल्या इथे, ही दोन असणारी स्थळं आपल्या शिरूर मतदारसंघामध्ये ह्या दो दोन व्यक्तींना घेऊन वारंवार राजकारण केलं जातंय हे आपण पाहतोय.
हम्म. हम्म.
त्यांच्या नावाने राजकारण करणं योग्य आहे का?
कसं होतं, या शिवजन्मभूमीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये कुठलंही काम करताना पहिलं शिवरायांचं नाव येतं आणि शिवरायांचं नाव आलं का त्या शिवरायांच्या याच्यापासून सुरुवात होते.
हम्म. हम्म.
आता आज शिवसेनेमध्ये कुठलेही आज व्यासपीठ असेल, पहिल्यांदा कुठले राजकारण म्हणून नाही, कुठलंही व्यासपीठ असू दे, कुठल्याही चांगल्या कामाचं व्यासपीठ असू दे, पहिल्या शिवरायांच्या भा म्हणजे शिवरायांचा पहिल्यांदा त्यांना भा व्यवस्थित असं त्यांचा मान ठेवला जातो आणि नंतर बाकीच्या गोष्टीला प्रारंभ केला जातो कुठल्याही.
हम्म.
मग बाळासाहेबांचं नाव घेऊन अशा पद्धतीने आपलं व्यासपीठ काम कामकाज चालत असतं, त्या व्यासपीठावरती कार्यरत असतं.
ही एक भूमिका झाली. मध्यंतरी काही मीडियावाल्यांनी प्रश्न विचारले होते अनेक ठिकाणी, त्यातला एक प्रश्न मला आवडला म्हणून मी तुम्हाला तोच विचारतो. एका बाजूला छत्रपती संभाजी महाराज, एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराज आहेत. हे दोन व्यक्ती आणि एका बाजूला राजकीय पद आहे. ह्या दोनपैकी तुमची भूमिका काय असेल, तुम्ही काय निवडणार आयुष्यामध्ये? जर ह्या दोन व्यक्ती एका बाजूला आहे आणि एका बाजूला राजकीय पद आहे, तुम्ही काय निवडाल? राजकीय पद निवडाल की छत्रपती संभाजी महाराजांची असणारी भूमिका, त्यांचे विचार, की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, यांचे विचार?
हे आज ह्या महाराष्ट्रातलं जे राजकारण चालू आहे ना, ह्या दोन व्यक्ती ज्या आहेत ना, यां यांच्यावरतीच आधारित राजकारण आहे.
हम्म. हम्म.
आज महाराष्ट्रातलं राजकारण किंवा देशाचं राजकारण असेल किंवा आज जगामध्ये शिवरायांचं नाव आहे, तर त्यांनी कशा प्रकारे राज्य चालवलं, कशा प्रकारे राज्यामध्ये जडणघडण केली, कशा प्रकारे दे हे केलं, याचंच जी लोकं आहेत ना त्यांचंच म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज राजकारणात पण काही गोष्टी चालू आहेत आणि त्यांचा आधार आणि त्यां त्यांच्याबद्दल तर बद्दलचं असलेलं सन्मान हे ठेवून राजकारणात पण तो विचार घेतला जातो.
हम्म.
शिवाजी महाराजांनी त्यांनी ज्यावेळेला काम करत असताना कशा प्रकारे राजकारण केलं, कशा प्रकारे त्यांनी लोकांसाठी विकासाची कामं केली, लोकांसाठी काय काय केलं, आज संपूर्ण किल्ले गड घेताना कशा कशा प्रकारने त्यांनी काही ठिकाणी शिवाजी महाराजांनी गनिमी कावा पण केला, पण तो लोकांच्या हितासाठी केला, अशा प्रकारे हे आहे. त्याच्यामुळे शिवाजी महाराज आणि राजकारण हे जवळचं समीकरण आहे.
तुम्ही सांगितलं समीकरण जवळच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे असेल संभाजी महाराजांचे विचार घेऊन आत्ता युती किंवा आघाडी सरकार हे दोन्ही सरकार कार्यरत आहेत का?
शिवसेना हे बघा, शिवसेना हा भगवा जो आहे तो शिवाजी महाराजांचं पहिल्यापासून शिवाजी महाराज आणि शिवसेना आणि बाळासाहेब यांचं हे जवळचं नातं आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे म्हणजे शिवसेना ही म्हणजे माझ्या मते बाळासाहेब आणि शिवसेना हे जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत ना तोपर्यंत हे हा पक्ष काही कुठे हलणारा नाही आणि बाळासाहेबांचं नाव पण कुठे हे होणार नाही. आणि त्याच्यामुळे शिवराय हे पण त्यांच्यापेक्षा केवढं तरी मोठं असं व्यक्तिमत्व या देशाला लागून गेलं, महाराष्ट्रात जन्माला आलं, त्याचा आपल्याला अभिमान आहे. त्याच्यामुळं ते जे राजकारणात जे आहे ना ते शिवाजी महाराज आणि शिवसेना हे समीकरण कायम राहणार आहे.
हे समीकरण कायम राहील. आता शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या दोन उमेदवारांबद्दल चर्चा करूया. संपर्क म्हणून काम करताय तुम्ही, तुम्ही जनतेमध्ये फिरत असाल. शिवाजी आढळराव पाटील असतील, गेली पंधरा वर्ष ते सत्तेमध्ये आहेत, म्हणजेच खासदारकीचं पद या ठिकाणी त्यांना मिळते. राष्ट्रवादी प्रयत्न करते वारंवार, पण त्यांना यश मिळत नाही. यावर्षी त्यांना यश मिळेल काय माहीत नाही, पण तरी पण एक तुम्हाला प्रश्न विचारतो की शिवाजी आढळराव पाटील तुमच्या जनसंपर्कावरून किती टक्के पास, किती टक्के नापास?
शिवाजी दादा आढळराव पाटील आज माझ्या जनसंपर्काच्या याच्यावर शंभर टक्के म्हणजे लोकांचा असलेला माणूस म्हणजे शिवाजी दादा आढळराव पाटील.
हं.
आज ज्यावेळेला मी पूर्ण जुन्नर तालुका असू दे, आंबेगाव असू दे किंवा खेड आळंदी असू दे, हडपसर असू दे, भोसरी असू दे, काही ना काही कारणास्तव जात असताना आज मी जुन्नर तालुक्यात तरी सांगेन की शिवाजीदादा आढळराव पाटील हे नाव लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे दादांचं जे मताधिक्य आहे ते नक्की शंभर टक्के असणार आहे एवढं मला माहिती
आम्ही काही मुलाखती घेतल्या, त्यामध्ये नवीन चेहरा पाहिजे आणि वारंवार बायपासचा विषय घेतला जातोय. ज्या बायपासचा विषय घेऊन पिंपळवंडीमध्ये टोलनाका आहे, तो टोलनाका बंद केला गेला.
आहे.
भरपूर जे आहे रस्त्याचं काम ते आळेफाट्यामध्ये असेल, नारायणगावमध्ये असेल, मंचरमध्ये किंवा खेडमध्ये अपूर्ण आहे. त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ते जे काम अपूर्ण आहे ते ॲक्च्युअल काही कारणास्तव कारणास्तव म्हणजे काही कारणं असू शकतील, टेक्निकल काही बाबी असतील त्याच्यामुळे, पण ते पूर्त ते होणार आहे काही दिवसांमध्ये, त्या त्या कामाच्या पूर्तता होणार आहेत, त्याच्यामुळे ते काही थांबणार नाही आहे.
हं.
आज ज्यावेळेला हा बायपास चालू झाला त्याच्यातलं जे काम माझ्या डोळ्यासमोर जे झालं, मी तीन साडेतीन वर्ष ह्या तालुक्यामध्ये फिरत असताना, संपर्क प्रमुख म्हणून फिरत असताना बऱ्याच वेळा लक्षात आलं की काही ना काही कामं चालू आहेत, काही अडचणी, काही टेक्निकल अडचणी आहेत, कायदेशीर अडचणी आहेत, त्याच्यामुळे ती कामं काही वेळेला बंद झाली असतील, परंतु ती कुठल्याही प्रकारे जाणून बुजून बंद झालेली नाही, ती काही कालावधीमध्ये ती नक्की पूर्ण होतील.
ही कामं तर पूर्ण होतील. रेल्वेचा विषय असेल, विमानाचा विषय असेल, बैलगाड्या संदर्भात ह्या तीन प्रश्नांबद्दल तुमची भूमिका काय?
रेल्वेचा विषय आहे, नाशिक पुणा जे आहे, ना नाशिक पुणा रेल्वेचा जो विषय आहे त्याच्यासाठी आढळराव दादा तर त्यांच्या भाषणांमधून आणि याच्यामधून नेहमी त्याचे रितसर पुरावे वगैरे देऊन सांगत असतात की आज म्हणजे त्यांनी मला जॉ त्यांच्या भाषणातलं ऐकलं आहे जॉर्ज फर्नांडिस किंवा मधु दंडवते वगैरे ह्यासारख्या लोकांनी किती वर्षांनी कोकण रेल्वे चालू झाली, परंतु दादांनी माझ्या मते ही रेल्वे होण्यासाठी पुढचे चार ते पाच वर्षामध्ये ही रेल्वे धावेल असं त्यांनी स्पष्ट सांगतायत.
हं. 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 हं.
आणि त्याच्यासाठी पहिल्या ज्या सरकारने त्यांना जो काही मदत केली नाही, परंतु ह्या पाच वर्षामध्ये ज्यावेळेला बी जे पीचं बी जे पी शिवसेना सगळ्यांचं सरकार होतं त्याच्यामध्ये त्यांचे भरपूर पाठपुरावा करून रेल्वेचा मार्ग, रेल्वेचं जो काम आहे ते पण मार्गी लागणार आहे.
हं. बैलगाड्या संदर्भात काय भूमिका आहे तुमची?
बैलगाड्याच्या संदर्भात हे बघा, बैलगाड्याच्या संदर्भात आढळराव दादा यांनीच आज जर का केसेस कोणावर असतील तर सन्माननीय खासदार आढळराव दादांवरती आहेत. आज राष्ट्रवादीवर कोणावरती केसेस आहेत का?
अमोल कोल्हे पण उपनेते होते शिवसेनेचे, मग त्यांच्या अंगावरती का नाही केसेस?
मग त्यांनी का त्यावेळेला त्यांना ते बैलगाडा हा विषयच माहीत नव्हता. आता खासदार झालेत, खासदार व्हायचे त्यांना उमेदवार म्हणून, राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून आज कारण पूर्ण आपल्या शिरूर ता याच्यामध्ये बैलगाडा हा विषय महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे ते आता बैलगाडा आणि हे ते ह्या विषयावर मग ते उपनेते होते, शिवसेनेचे संपर्क प्रमुख होते, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख होते, कधीतरी ते आढळराव दादांकडे आले का बाबा मला ही बैलगाड्यांच्या बद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुमच्याशी चर्चा करायची आहे आणि त्याच्यातून आपल्या बैलगाड्याचा मुद्दा हे करून घ्यायचा आहे.
हं.
आज ते कधी आता त्यांना उमेदवारी राष्ट्रवादीकडनं मिळाल्यानंतर हा मुद्दा ते घेऊन चालले.
याच्यामध्ये ह्या दोन प्रश्न तर झालेच, पण जो विमानाचा विषय होता तो विमानाचा विषय काय होता नक्की?
विमानाचा विषय बघा, तिथे विमानाचा विषय एक खासदार, मला नाही वाटत कुठला एक खासदार विमानतळ इकडनं तिकडे हलवू शकतो किंवा विमानतळ आणू शकतो म्हणून.
हं.
आज ओतूरच्या ह्याच्यात पण नितीन बानगुडे पाटील साहेबांनी तुम्हाला सांग सरांनी सांगितलं असेल की ते की तिथे भौगोलिक जो विषय होता त्या भौगोलिक विषयामुळे विमानतळ गेलंय.
हं.
मग विमानतळ हे होतं त्यावेळेला राष्ट्रवादीचं सरकार होतं,
हं.
विमानतळाचा विषय होता त्यावेळेला यांचं त्यांनीच अडवणूक केली असं मला तरी वाटतंय. म्हणजे जाणवतंय की आज काँग्रेस राष्ट्रवादीच्याच यांनी त्या त्याला सगळं आडकाठी केली असं मला वाटतं.
मीडियावरती दादांचे वक्तव्य होतं की रक्त सांडेल पण विमानतळ होऊन देणार नाही, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यावेळेला शेतकऱ्यांचा विषय होता.
काय नक्की तो विषय काय होता?
शेतकरी शेतकऱ्यांचा असा विषय होता की त्या शेतकऱ्यांच्या मोलाच्या जमिनी त्या विमानतळामध्ये जात होता.
हम्म. हम्म.
आज आज बळीराजा त्या ज्या ज्याच्यावरती त्याचं उदरनिर्वाह आहे किंवा त्याच्यावरती हे आहे आणि त्याचं पोट पाण्याचा व्यवसाय आहे ज्या जमिनीवर आहे त्याच जर मो जमिनी जात असतील तर पहिलं प्राधान्य ते विमानतळापेक्षा माझ्या मते नक्की शेतकरी राजाला दिलं पाहिजे.
आता काही अमोल कोल्हेंच्या ज्या सभा होत्या त्या सभांना गर्दी दिसतीये, ती गर्दी नेमकी काय?
गर्दी म्हणजे कसं असतं की लोक आज टी व्हीवर बघतात संभाजीराजे, आज अमोल कोल्हेची भूमी अमोल कोल्हे संभाजीराजेंची भूमिका करतात.
हम्म. हम्म. हम्म.
एक कलाकार म्हणून लोक सेलिब्रिटी म्हणून त्यांच्याकडे बघतात आणि सेलिब्रिटीला बघण्यासाठी ती गर्दी आहे.
हम्म. मग आपल्याकडे सेलिब्रिटी नाहीये म्हणून शिवाजी आढळराव पाटलांच्या सभेला गर्दी होत नाही का मग?
कोण म्हणतं स शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या सभेला गर्दी होत नाही? विरोधक म्हणत असतील पण आम्हाला वाटत नाही.
हम्म.
आमच्या आम्हाला माहिती आहे की दा दादांना भरभरून लोक भेटायला येतात, भरभरून लोक त्यांच्या पाठीशी आहेत आणि गर्दी होते.
किती मताधिक्याने दादा निवडून येतील?
मागच्या वेळेला काहीतरी दोन हजार चौदा साली तीन लाख सहा सात हजारांनी दादा होते, आलं लक्षात.
हम्म. हम्म.
तेवढं तीन साडेतीन तीन साडेतीन लाखापर्यंत तरी अजून तेवढ्या मतावरती दादा निवडून येतील.
तुमच्या जनसंपर्कावरून अमोल कोल्हेंना किती लीड मिळू शकते जुन्नर तालुक्यामधून?
जनसंपर्क आज जुन्नर तालुक्याचं मतदान दोन लाख शहाण्णव हजार आहे आज जुन्नर तालुक्याचं.
हम्म. हम्म.
त्यावेळेला लीड मिळू शकेल असं मला नाही वाटत. लीड मिळू शकेल, दादांनाच लीड मिळणार आहे, आढळराव दादांनाच लीड. नारंगाव हे आपलं गाव आहे, दाखव म्हणजे लोकांना दाखवत आहे. जुन्नर तालुक्यात कसं होतं की आज उमेदवार काय करतो की त्याची जे भोसरी असेल, द हडपसर असेल, खेड आळंदी असेल, इकडे सगळे आंबेगाव असेल, जुन्नरमध्ये आल्यावर मी जुन्नरचा आहे, भोसरीला ते राहतात तर मी भोसरीचा आहे असं सांगून लोकांची दिशाभूल आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
नारंगावमध्ये असं ठीक आहे, तो त्यांचं गाव असेल, तिथे शेतीवाडी असेल, वडिलोपार्जित काही असेल, पण त्याचा तेवढा जनसंपर्क त्यांचा नारंगावमध्ये नाही.
हम्म. हम्म.
आणि नारंगाव शहर हे पूर्णपणे सन्माननीय आढळराव दादांबरोबर आहे. कालची सभा तुम्ही बघितली असेल, तिथे आशाताई असतील किंवा बाबू पाटे असतील किंवा संतोष नाना असतील, तर ह्या सगळ्या लोकांनी काल ज्यावेळेला तिथे सभा बोलवली, माऊली शेठ असतील, तर चांगल्या प्रकारे प्रतिसाद जुन्नरकरांनी पण दिला आहे, तिथल्या अनेक संस्थांनी पण दिला आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला वाटत नाही त्यांना तिथून लीड, म्हणजे जुन नुसतं नारायणगाव पकडून लीड नाही, पूर्ण तालुका आहे आणि तालुक्यामध्ये पण दादांना त्याच्यापेक्षा म्हणजे नक्की चांगलं लीड मिळेल असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, आशाताईंचं तुम्ही नाव काढलं म्हणून. आशाताई आत्ता भरपूर दिवस शिवसेनेमध्ये काम करतायत, शिवसेना वाढवतायत, अशी एकंदरीत चर्चा सुद्धा आणि ते पाहिले सुद्धा भरपूर लोकांनी. शरददादा सोनवणे हे शिवसेनेचे होते, मनसेत गेले, आमदार झाले, परत एकदा शिवसेनेत आले. भविष्यामध्ये ह्या गोष्टींचा शिवाजी आढळराव पाटील यांना फायदा होईल की तोटा होईल?
बघा, आशाताईंबद्दल आम्हाला नक्की आदर आहे. आशा दादांबद्दल पण आदर आहे.
दादांबद्दल?
दादा कसं आहे, आम्ही पक्षाचे पहिलं पहिलं आम्ही व्यक्तीपेक्षा पक्षाला महत्त्व देणारी माणसं आहे.
हम्म.
दादा आत्ता पक्षात आल्यानंतर आम्ही नक्की त्यांचा मान सन्मान आणि तसे आमचे ते मित्र आहेत.
हम्म.
शरददादा सोनवणे हे पहिल्यांदा आमचे मित्र आहेत. या तालुक्यात ज्यावेळेला त्यांनी हे केलं, एक मित्रत्व म्हणून, आणि गावचे आहेत, आम्ही एका गावचे आहोत, त्याच्यामुळे एक मित्र म्हणून आम्ही नक्की आमचं रिलेशन आहे, एक नातं आहे.
हम्म. हम्म.
आणि हे करत असताना जास्तीत जास्त काम मी आशाताईंबरोबर केलं आहे संपर्क प्रमुख असताना.
हम्म. हम्म.
आज ती महिला चांगल्या प्रकारे काम ह्या म्हणजे संघटना वाढ वाढवण्यासाठी चांगल्या प्रकारे काम करतात, चांगल्या प्रकारे त्यांचं लोकांशी लोकसंपर्क आहे, जनसंपर्क चांगला आहे. आणि आत्ता दादा आले तर नक्कीच अजून आमच्या शिवसेना पक्षाला चांगली अशी मजबूती, पक्ष वज्रमूठ चांगली झालेली आहे आमची, असं मला.
काही ठिकाणी अशी पण चर्चा आहे की शिवसेना आता विभागली गेली आहे आणि शिवसेनेची ताकद कमी झाली आहे. काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
कसं आहे राजकारण आहे, या राजकारणामध्ये दोन सगळ्यांची मतं हे असतात, थोडंसं लोकांमध्ये मतभिन्नता येऊ शकते, शिवसैनिकांमध्ये पण थोडंसं हे होऊ शकतं, पण त्याला वेळ हे सोल्युशन आहे आणि वेळेमध्ये सगळं बरोबर होणार आहे आणि आत्ता बरोबर होत आहे असं मला वाटतंय सगळं.
हे सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटतात बरोबर होत आहेत.
बरोबर,
ह्या सगळ्या एका बाजूला झाल्या. राष्ट्रवादीला उमेदवार मिळत नव्हता. तुम्हाला काय वाटतं, एका बाजूला मंगलदास आप्पा बांदल होते, एका बाजूला विलास लांडे होते, हे दोन उमेदवार आणि त्यानंतर अमोल कोल्हे हे शिवसेनेमधून उपनेतेपद सोडून राष्ट्रवादीमध्ये आले, त्यांना उमेदवारी मिळाली.
बरोबर.
त्या दोन व्यक्तींबद्दल काय वाटतं, मंगलदास आप्पा बांदल आणि विलास लांडे?
विलास लांडे तर माझ्या मते बरेच दिवस राजकारणापासून दूर होते.
हम्म.
ज्या वेळेला त्यांना इथे कळलं की आज शिरूर लोकसभेमध्ये जागे म्हणजे रिकामी जागा भरावी म्हणून त्यांनी ते पुढेचं पाऊल उचललं आणि ते त्या पक्षामध्ये सक्रिय झाले.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांना अपेक्षा होती की मला राष्ट्रवादी विला लांडे साहेबांना हे तिकीट मिळेल म्हणून, त्या दृष्टीने ते पुढे आले.
हम्म.
बराच पुढे इतके पुढे आले की त्यांची जवळजवळ त्यांचा एक गट तयार झाला आणि त्यांना सक्रिय असं त्यांचं त्या राजकारणात पाऊल पुन्हा पुन्हा आलं.
हम्म. हम्म.
परत त्यांनी बरेच विषय घेऊन पुढे येण्याचा प्रयत्न केला, परंतु तो राष्ट्रवादी पक्षाचा विषय आहे.
हम्म.
मंगलदास मंगलदास बांदल पण त्याच दृष्टीने की आज चांगलं एक मा माझं नाव आहे असं त्यांना वाटतं की म्हणजे त्या त्या दृष्टीने ते पुढे आले आणि त्या पक्षात राष्ट्रवादीकडून त्यांना तिकीट मिळेल असं त्यांना अपेक्षा होती, पण त्या बिचाऱ्यांचा अपेक्षा भंग झाला.
हम्म. हं. ह्या अपेक्षा भंगाचा शिवसेनेला कितपत फायदा होऊ शकतो?
कसं आहे की आत्ता जरी अपेक्षाभंगाचा फायदा राष्ट्रवादी आणि शिवसेना याच्यामध्ये आत्ता त्यांची जी बांदल साहेबांना पण माझ्या मते त्यांनी त्यांनी काहीतरी पद देऊन, आत्ता मला जे माहिती आहे की काहीतरी पद देऊन त्यांना परत त्यांच्यात विलीन करायचा प्रयत्न केला आहे.
हं. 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 हं.
पण येणारं जे इलेक्शन आहे, येणारं जे मतदान आहे, एकोणतीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानातून दिसून येईल ना काय नक्की होणार आहे आणि
हं. मग नक्की राष्ट्रवादीला फायदा होणार आहे का शिवसेनेला फायदा होणार आहे?
शिवसेनेला फायदा होणार.
आता तुम्ही अपेक्षा भंग म्हटले, मग मंगलदास आप्पा बांदल एका बाजूला आहेत, त्यांना तर पद दिलेलं आहे. मग मंगलदास आप्पा बांदल यांची भूमिका पाहून तुम्हाला काय वाटतं, शिवसेनेला आता या ठिकाणी फटका बसेल आणि राष्ट्रवादीमध्ये असतील काही गोष्टी ज्या सगळ्या त्यांना पद दिल्यामुळे त्यांची जागा भरून निघेल का आप्पांबद्दल?
आप्पांबद्दल आता मला बेसिकली आता काही व्यक्तींबद्दल मला तेवढे त्यांच्या म्हणजे कसं आहे, काही उगाच बोलण्यात अर्थ नाही, त्या माणसाबद्दल मला एवढं डिटेल माहीत नाही.
हं. हं.
मी माझ्या पक्षातल्या लोकांबद्दल मला संपूर्ण मी अभ्यास केलेला आहे, कारण आणि माझ्याकडे जुन्नर तालुका आहे, आलं लक्षात.
हं.
तो माणूस माझ्या जुन्नर तालुक्याचा असता तर मी नक्की त्याचा अभ्यास केला असता.
मग ते वारंवार तालुक्यात येऊन भाषण करतात ते.
तर ते करणार ना, भाषण करणार, कारण त्यांना आता राष्ट्रवादी पक्षाने सांगितलेलं आहे की बाबा प्रचार म्हणून, एक प्रचार प्रमुख म्हणून त्यांना पुढे केलेलं आहे, त्याच्यामुळे ते भाषण करणार.
हं. ही सगळी भूमिका झाली शिवाजी आढळराव पाटील यांची. येत्या काही दिवसांची जनसंपर्क म्हणून तुमची भूमिका आणि शिवाजी आढळराव पाटील यांची असणारी रणनीती काय?
दादा म्हणजे संपर्क प्रमुख आणि खासदार असा विषय जर बाजूला ठेवला तर एक चांगलं आदरणीय व्यक्तिमत्व म्हणून मी दादांकडे बघतो.
हं. खासदार. हं. हं.
मी त्यांच्या शिरूर लोकसभेतला असेल किंवा एक जुन्नर तालुक्यातला म्हणून असेल किंवा आमचे मुंबईमधील रिलेशन असतील, मुंबईमध्ये त्यांचं व्यवसायाच्या निमित्तानं असलेले दादांचे रिलेशन असतील. आज भटवाडी घाटकोपरसारख्या विभागात पण मी चांगलं काम करत असताना दीपक बाबा हांडेंच्या माध्यमातून, तर हे करत असताना त्यांची असलेली आमची ओळख, त्याच्यामुळे त्या माणसाबद्दल व्यक्तीबद्दल असलेलं आस्था प्रेम
हं. हं.
हे एक आहे. आणि खासदार आणि संपर्क प्रमुख हे ज्या वेळेला रिलेशन येतं खासदार आणि संपर्क प्रमुख म्हणून, त्यांना ते मार्गदर्शक म्हणून नेहमी मार्गदर्शक मार्गदर्शन करत आले आणि आम्हाला ज्या भूमिका वाटल्या पक्ष संघटनेच्या बाबतीत ते त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी त्याच्याबद्दल चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि त्याच्यातून आम्ही पक्षश्रेष्ठींना किंवा तालुक्यामध्ये कशा प्रकारे संघटना वाढवली पाहिजे त्याप्रमाणे आम्ही ते वरती आमचे
हं. सामान्य नागरिकांना शिवाजी आढळराव पाटील यांना मतदान का करावं आणि कोणत्या मुद्द्यांच्या आधारे करावं? त्यांनी अशी कोणती विकास कामं केली?
काय होतं, विकास कामं आज आता कसं होतं माहिती आहे का, गेल्या पंधरा वर्षामध्ये त्यांनी काय विकास कामं केली ही वारंवार सगळ्यांना माहिती आहे.
हं. हं.
त्यांनी त्यांचे पूर्ण कार्य अहवाल वगैरे सगळे प्र केलेले आहेत, त्याच्यामध्ये संपूर्ण त्यांची विकास कामं आहेतच.
हं.
आज वाडी वस्त्यांपासून मोठ्या मोठ्या सार्वजनिक मोठे मोठे जे कामं आहेत त्याच्यात पण त्यांचे आहेत. आज रस्त्याची कामं असतील किंवा सांस्कृतिक भवना सांस्कृतिक भवनासारखी काही कामं असतील, अशा सगळ्या ह्याच्यात त्यांनी आज लोकसभा त्यांचा जो मतदारसंघ आहे माझ्या मते भोसरी म्हणजे तिकडची भोसरी ते इकडे जवळजवळ दाऱ्या घाट वगैरे इतका मोठ्या याच्यामध्ये आहेत, पण प्रत्येक ठिकाणी त्यांनी पोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जेवढं काही निधी देता येईल तेवढं ते संसद रत्न आहेत.
हं. हं.
आज दादा जे आहेत आज संस महाराष्ट्रामध्ये माझ्या मते एक नंबरवरचा माणूस आहे तो, की त्यांनी इतकी त्यां ज्यावेळेला संसदेत जाऊन त्यांनी बऱ्यापैकी त्यांचे प्रश्न आपले तालु लोकसभेबद्दल असतील त्यांनी हे उद्भवलेले आहेत आणि तिथे त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य दाखवलेलं आहे आणि लोकांपर्यंत आज परवाच्या दिवशी जी बातमी असेल त्यांना आज न सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पण त्यांचं कौतुक केलेलं आहे.
हं. हं. ह्या सगळ्या तुमच्या भूमिका, धन्यवाद तुम्ही आम्हाला शिवनेर प्राईमला वेळ दिला त्याबद्दल.
बरं,
एकंदरीत दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत, गल्लीपासून तर आपल्या असणारा तालुका, तालुक्यात असणाऱ्या घरापर्यंत तुमची भूमिका तुम्ही मांडली, तुमच्या उमेदवाराची बाजू मांडली. जे असणारे तुमचे पूर्वीचे नेते अमोल कोल्हे यांची सुद्धा तुम्ही बाजू मांडली. एकंदरीत तुमच्या गावातून असणारे जे सरपंच जे लोकसभेला आत्ता उभे आहेत त्यांची एक भूमिका मांडली, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. शिवनेर प्राईमच्या सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी विनंती की लोकसभेच्या निमित्तानं प्रत्येक व्यक्तीची मुलाखत, प्रत्येक व्यक्तीचे विचार, उमेदवाराची असणारी वेगळी वेगळी ओळख, आपल्या उमेदवाराला का मतदान करावं याबद्दल प्रत्येक संघटनेचा व्यक्ती आपल्या उमेदवाराची बाजू तर मांडणारच. अजून अनेक व्यक्तींना, तालुक्यातील दिग्गज व्यक्तींना आपल्याला भेटायचे. आत्ता आपल्यासोबत होते विधानसभेचे असणारे संपर्क प्रमुख, ज्यांचा असणार उद्धव ठाकरे यांच्याशी डायरेक्ट संपर्क आहे, त्या असणारे दिलीपजी बामणे यांनी आपल्याला ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिला. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
Shivner Prime टाईप करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.